तर नवव्या फेरीतही बाळासाहेब थोरात यांची पिछाडी आपल्याला कायम दिसतेय. नवव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत बाळासाहेब थोरात, पण ते पिछाडीवर आहेत. तर पारनेरमध्ये सातव्या फेरी अखेरही राणी लंके पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. नागपूर दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस बारा हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर जालन्याच्या बदनापूरमध्ये नारायण कुचे आघाडीवर असल्याचं आपल्याला सध्या दिसतंय.
आणि
मोदी संध्याकाळी सात वाजता दिल्ली भाजपच्या मुख्यालयात जातील अशी देखील माहिती मिळतेय. पंतप्रधान मोदी कार्यकर्त्यांना संबोधित करण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या गोटात एकूणच आनंदाचं वातावरण सध्या दिसतंय. सिंदखेड राजामध्ये राजेंद्र शिंगणे आघाडीवर आहेत, तर अहेरीमध्ये धर्मराव बाबा अत्राम पाच हजार मतांनी आघाडीवर आहेत. भारतीकडे काहीतरी अपडेट आहे, आपण भारतीकडे जाऊया.
प्रज्ञा, दोन मोठ्या नेत्यांची अपडेट द्यायला मी इथे आली आहे. एकतर जयंत पाटील थोड्या वेळापूर्वी फक्त पाचशे मतांनी आघाडीवर होते, जे आता पिछाडीवर गेले, आणि नाना पटोले साकोलीमधून आघाडीवर होते, त्यांची आघाडी आता केवळ बारा मतांची आहे. त्यामुळे दोन्ही मोठे नेते एक पिछाडीवर गेले आणि एकाची आघाडी आता या क्षणाला बारा मतांची.
म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील पिछाडीवर आहेत, तर नाना पटोलेंकडे खूपच नॅरो मार्जिन दिसतंय. एक छोटी प्रतिक्रिया.
नाही, मला असं दिसतंय की जी भाजपची सुनामी आहे तर त्यामध्ये आता म्हणजे विरोधी पक्षाचं अधिकृत नेतेपद या तिन्ही पक्षांना मिळणार नाही आणि कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं होईल की अधिकृत विरोधी पक्ष नाही. म्हणजे भाजपला आणि सगळ्यांनाच च- चकवणारे असे आणि खूप आश्चर्याचा धक्का देणारे असे हे जे आकडे आलेत एकशे एकतीस, म्हणजे या खेपेला गेल स्ट्राईक रेट जर बघितलं तर तिन्ही पक्षांमध्ये कॉम्पिटिशन असेल की पंचावन्न पैकी पस्तीस जागा, शहाऐंशी पैकी छप्पन जागा आणि एकशे अठ्ठेचाळीस एकशे चोपन्न पैकी एकशे एकतीस जागा. त्यामुळं त्या अर्थानं आता स्ट्राईक रेट पण तो काहीच्या काही असा स्ट्राईक रेट तिन्ही पक्षांचा झालाय आणि त्यामुळं आपल्याला जागोजागी सगळे दिग्गज मातब्बर विरोधी नेते खूप पिछाडीवर किंवा थोड्या पिछाडीवर पडतानाचं आत्ताचं चित्र आहे आणि त्यामुळं अधिकृत विरोधी पक्ष नेतेपद नाही असं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कदाचित पहिल्यांदाच आपल्याला बघायला मिळणार आहे.
मला वाटतं सकाळी राजीव तुम्ही एक प्रश्न सगळ्यांना विचारला होता, तो म्हणजे ह्या निवडणुकीचे जायंट किलर कोण ठरणार? तर असं दिसतंय असंख्य जायंट किलर्स या निवडणुकीमध्ये होतील, कारण जी नेते मंडळी पिछाडीवर गेली आहे ती सगळी मातब्बर नेते आहेत. फेऱ्या बऱ्याच उरल्या आहेत, हे चित्र बदलू शकतं पण उत्तर ते असू शकतं. पण मला वाटतं आपण आत्ता जे बोललात ते विधानसभेच्या विधानसभेत जर विरोधी पक्ष नेता नसेल तरची परिस्थिती मला वाटतं अत्यंत महत्वाची आहे.
पुढची आपण कमेंट घेऊया, पण तत्पूर्वी एक अपडेट प्रज्ञा.
एक महत्वाची अपडेट अशी आली आहे की नरेश म्हस्के यांनी मुख्यमंत्री पदावरती दावा केलेला आहे. एकनाथ शिंदे हेच राज्याचे मुख्यमंत्री राहावेत असं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आणि शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्री पदावरचा दावा आपल्याला जोरकसपणे होताना दिसतोय.
तर बारामतीमध्ये अजित पवार आघाडीवर आहेत. आंबेगावमध्ये तेराव्या फेरी अखेर वळसे पाटील चार हजार दोनशे मतांनी आघाडीवर आहेत. मुलुंडमध्ये भाजपचे मिहीर कोटेचा सात हजार मतांनी आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस बारा हजार मतांनी आघाडीवर आहेत. तर इस्लामपूरमध्ये जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. तर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांकडे नाना पटोलेंकडे साकोलीमध्ये अत्यंत कमी मार्जिन, नॅरो मार्जिन असल्याचं आपल्याला दिसतंय. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी अपेक्षा नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली. अश्विन,
खरं त्याच्यामुळे आधी भाजपाचे प्रवीण दरेकर म्हणाले होते की मला वाटतंय की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, आमच्या जागा जास्त आहेत, आमचाच मुख्यमंत्री होईल. तर तिकडे आता शिवसेनेकडनं देखील दावा होतोय, नरेश म्हस्के म्हणतात एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री व्हावं. त्यामुळे एकीकडे ही वक्तव्य येत आहेत, दुसरीकडे अनेक दिग्गज जसं आपण मगाशी बोललो जे पिछाडीवर आहेत, बाळासाहेब थोरात पिछाडीवर आहेत, रोहित पवार पिछाडीवर आहेत आणि अनेक मोठे नेते, आता जयंत पाटील देखील पिछाडीवर गेलेले आहेत. त्यामुळे अनेक दिग्गज नेते पिछाडीवर जात असताना इकडे आता मुख्यमंत्री पदाची रेस ही पुन्हा एकदा सुरू होताना बघायला मिळते.
नक्कीच, म्हणजे जास्त जागा निवडून आल्याचा आनंद महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोच आहे, पण त्याच्यासोबतच मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून काहीशी रस्सीखेच आपल्याला महायुतीमध्ये पाहायला मिळते. अश्विन,
एक छोटी कमेंट आपण घेऊया तानपाठक सरांची. सर,
कमेंट म्हणजे गमतीशीरच कमेंट आहे. प्रसिद्ध राजकीय वात्रटिकाकार फुटाणे जे आहेत, रामदास फुटाणे, त्यांची एक वात्रटिका वाचून दाखवतो इथे. इकडे काय तिकडे काय, मंडपात गोपाळकाला आहे, तीन तीन बाशिंग एकच वरमाला आहे. उद्याचं सांगता येत नाही, सगळंच विपरीत असेल, कदाचित बोलवर बँडवाला दिसेल. त्यामुळे काय होईल काय होईल काय सांगता येत नाही आता याच्यामध्ये.
नाही, आता काय होईल सगळं स्पष्ट झालंय. जरी ती कालपर्यंतची पात्रटिका खरी असली तरी आज सगळं स्पष्ट आहे. इकडे काय तिकडे काय कुठलाही गोंधळ नाही. एकशे बत्तीस जागा भाजपच्या स्पष्ट दिसत आहेत.
पण अडीच अडीच वर्ष दोन मुख्यमंत्री.
नाही, दावे करू ना, दाव्याचं काही अडचण नाही. पण आता भारतीय जनता पार्टीची सुनामी महाराष्ट्रात आहे. मुख्यमंत्री होईल त्याला ठरेल थोड्या दिवसामध्ये, थोड्या वेळ काळामध्ये.
केशवराव, तुम्हाला असं वाटतंय का आत्ता मनामध्ये आतून की अरे आपण एकशे अठ्ठेचाळीस अधिक चार एकशे बावन्न लढल्या, आणखीन एक दहावीस लढवलो असतो तर मग तर सगळं एकशे चव्वेचाळीसच होऊन गेलं असतं.
पण आता एकशे चव्वेचाळीस झालंच आहे ना त्याच्यामध्ये, त्यात काय अडचण आहे. पण आम्ही महायुती मानणारे लोक आहोत, त्यामुळे महायुतीचे नेते एकत्र बसतील आणि मुख्यमंत्री कोण होईल ते ठरवेल.
काश काश और दस जागा लढते.
महायुतीचे नियम, महायुतीचे संकेत हे पाळण्याची भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे. त्यामुळे आम्ही असंही एकशे चव्वेचाळीस होऊ शकलो असलो तरी सुद्धा आम्ही महायुती म्हणून चर्चा करून निर्णय करू.
एक छोटी कमेंट अमोल मिटकरींची घेते. जागा पाहिल्या तर एकशे एकतीस भाजपकडे आहेत, पंचावन्न शिंदे गटाकडे आहेत. अजित पवारांना सोबत न घेताही सरकार स्थापन होऊ शकतं असा अंदाज आहे.
शेवटचे आकडे येऊ द्या. आता हे कल चालू आहेत, किती फेऱ्या बाकी आहेत. आम्हाला माहित आहे पस्तीसच्या वर आमचा आकडा जाणार आहे आणि महायुतीचं सरकार तर बनताना दिसतं, हे चित्र अगदी स्पष्ट आहे. पण आम्ही जो काल अंदाज केला की चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान आमच्या जागा येतील आणि जसं आता राजीव सरांनी सांगितलं की जसं यांना वाटत होतं की आम्ही अधिक जागा लढवल्या असत्या तर वन हँड आमची
नाही, पण अजित पवार सोबत येण्याने पांचजन्यमधून वगैरे पण नाराजी व्यक्त केली होती.
अजितदादा महा.